अथवा प्रामुख्यानं आपण ज्या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यावेळेस मतदारांपर्यंत पोहोचलो त्यामध्ये स्थानिकांच्या मुद्द्याला हाताळण्यास अथवा हात घालण्यास या ठिकाणी भाजपा ही सपशेल अपयशी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि कारण स्थानिक जे सुशिक्षित बेरोजगार असतील, उद्योगधंद्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव असेल किंवा वाढती महागाई असेल, महिलांचे प्रश्न असतील, या संदर्भात भाजपनं गेल्या 10 वर्षामध्ये काय कामे केलेत याविषयीचे प्रश्न या ठिकाणी मतदारांकडून प्रामुख्याने विचारले गेले होते. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर दुसरीकडे म्हणजे या पक्षातून त्या पक्षामध्ये जे काही कोनाटोड्या मारण्याचं राजकारण जे काही Maharashtra त आणि देशभरात घडलं होतं ती गोष्ट सुद्धा या ठिकाणी मतदारांना आवडलेली नव्हती. दुसरीकडे ज्या पद्धतीनं भाजपनं आश्वासनं दिली होती, जशी की 2 कोटी नोकऱ्यांचं आश्वासन दिलं होतं, प्रत्येकांच्या खात्यावर जवळपास 15 लाख रुपये जमा होतील असं आश्वासन दिलेलं होतं, शेतीमालाला हमी भाव देऊ या पद्धतीचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. तर देशातील जवळपास जे काही सर्व सामान्य मध्यमवर्गीय आहेत त्यांना जवळपास 10 लाखांच्या वरून त्यांना घरे देण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. मात्र त्या आश्वासनांची पूर्तता गेल्या 2019 पासून ते 2024 पर्यंत या भाजप सरकारला करण्यात भाजप सरकार अपयशी झाल्याचं या ठिकाणी पाहायला होतं. प्रामुख्यानं जर भाजपमध्ये भाजपकडून जो महत्वाचा मुद्दा चर्चेला घेतला गेला तो म्हणजे राष्ट्रीय स्तरावरचा मुद्दा जो चर्चेला गेला तो म्हणजे 370. त्याच पद्धतीनं या ठिकाणी राम मंदिराचा विषय हा चर्चेला गेला.
राम मंदिर.
स्थानिक मुद्द्यांना हात घालण्यास अथवा स्थानिकांचे प्रश्न चर्चिण्यास या ठिकाणी भाजप हे सपशेल अपयशी झाल्याचं ठरलेलं होतं. तर दुसरीकडे ईडी व सीबीआय यांचा धाक दाखवून या पक्षातून त्या पक्षात आलेले जी काही मंत्री होते त्या मंत्र्यांना सुद्धा पक्षात घेण्यावरून मतदारांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळाली होती. जर पाहिलं तर आपण प्रामुख्यानं नांदेड लोकसभा मतदारसंघामधला जर विचार केला तर अगोदर ज्यावेळेस सर्वे झाला होता भाजपतर्फे त्यावेळेस भाजपची ही सीट या ठिकाणी धोक्याची दाखवण्यात आली होती. मात्र दुसरीकडे ज्यावेळेस या संदर्भात जे मिनी बजेट अर्थ बजेट सादर करण्यात आलं त्या मिनी अर्थ बजेटमध्ये अशोक चव्हाणांच्या नावाने श्वेतपत्रिका काढण्यात आली होती. त्यानंतर अशोक चव्हाण हे भाजपवासी झाले होते. दरम्यान ज्या अशोक चव्हाणांवर भाजपनं भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच अशोक चव्हाणांना नंतर भाजपकडून सोबत घेण्यात आला आणि त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून घेण्यात आलं. या सर्व या पक्षातून त्या पक्षात जाण्याच्या राजकारणाची गोष्ट ही स्थानिक मतदारांना आवडलेली नव्हती. तर दुसरीकडे गेल्या 6 ते 7 महिन्यापासून Maharashtra त आणि मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता तो मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेला गेला. ज्या पद्धतीनं मराठ्यांना जे आश्वासन देण्यात आलेलं होतं सरकारकडून की आम्ही मराठा आरक्षण देऊ, त्या आश्वासनांची पूर्तता सरकारकडून न करण्यात आल्यामुळे मराठा समुदाय जो आहे की Maharashtra मध्ये मराठा बहुल परिसर आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सरकारनं ज्या पद्धतीनं आश्वासन दिलेलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळं मराठे सुद्धा यामध्ये नाराज झालेले पाहायला मिळालेलं होतं. दरम्यान जर पाहिलं तर मराठ्यांचा जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये मराठ्याकडून गनिमी कावा करण्यात आलेलाचा आपण पाहायला मिळतो. मात्र या 2024च्या निवडणुकांमध्ये मराठे नेमके काय गनिमी कावा करतात आणि हा गनिमी कावा कोणाच्या फायद्याचा ठरतो व कोणाच्या अपयशाचं कारण ठरतं हे पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. प्रामुख्यानं ज्या संविधान बचावचा जो नारा इंडिया आघाडी करून देण्यात आलेला होता, जे सामान्यांचे प्रश्न या ठिकाणी जे चर्चेला गेले त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये मतदार जो आहे तो इंडिया आघाडीच्या बाजूने गेल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. माध्यमांकडून जरी ज्या पद्धतीनं एक्झिट पोल दाखवण्यात येतोय, ज्या पद्धतीचं चित्र उभं केलं जातंय, त्या दृष्टिकोनातून एक्झॅक्ट जे मतदार आहे तो मतदार कोणत्या कोणाच्या बाजूने जातो व त्यानुसार हे सगळं मताचं पारडं हे कोणाचं जड ठरतंय हे आता थोड्याच वेळात स्पष्ट होईल.
धनंजय, निश्चितच मी बीड हरिदास तावरेंकडे जाणार आहे. यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा की बीड लोकसभा मतदारसंघ. हरिदास, माझा आवाज येतोय तुम्हाला?
हो सर, हो सर. सर.
बीड लोकसभा मतदारसंघ जर बघितलं, बीडच्या मतदारसंघामध्ये खूप हॉट बीडचा मतदारसंघ इथं हे जाती समीकरण जर बघितलं, मराठा वर्सेस बंजारा आणि इतर असा हा सामना.
हा सर.